मित्रांनो, रामकृष्ण हरे. बघा, एक काल सर्व विरोधी पक्षाच्या खासदारांनी म्हणजेच महाविकास आघाडीच्या, एन डी आघाडीच्या सर्व खासदारांनी बऱ्यापैकी एकशे वीस लोकांनी स्वामीनाथन नावाच्या न्यायाधीशाच्या विरोधामध्ये जिने याचिका दाखल केली, म्हणजे त्यांच्यावरती महाभियोग आणून त्या न्यायाधीशावरती कार्यवाही करा अशी ह्या लोकांची मागणी आहे. आता त्यामध्ये उद्धव ठाकरेंचे खासदार जे काही आहेत त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी नाव आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकं झालंय काय, आपल्याला हेच या व्हिडिओतून मित्रांनो समजून घ्यायचं आहे. आता प्रत्येक वेळेस आपण म्हणतो की उद्धव ठाकरे हे मुस्लिम प्रेमी होत आहेत आणि ते हिंदी द्वेष जास्त करत आहेत. आता बघा, ज्या पक्षाकडे बघून आता म्हणते ना आमचं हिंदुत्व खूप वेगळं आहे, आमचं हिंदुत्व भाजपसारखं नाही, आमचं हिंदुत्व हे पूर्णपणे एक अलग प्रकारचं आहे. त्यांचं हिंदुत्व कसं आहे हे लोकांच्या समोर त्यावेळेस पण आलं होतं ज्यावेळेस वक्फ बिलाचं बिल चालू होतं त्यावेळेस. आणि हे लोक वारंवार वक्फ बिलाला समर्थन करतात, कुंभमेळ्याला समर्थन करत नाहीत, राम मंदिराला समर्थन कर समर्थन करत नाहीत. पण आता जे काही ह्यांचं जे आहे बघा, ते प्रकरण आहे मदुराईचं. मदुराईमधील एक मुरुगन टेकडी म्हणजे टेकडी आहे, त्या टेकडीवरती एक देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाच्याच बाजूला त्याच टेकडीवरी एक अवैध दर्गा तिथं बांधला गेला आहे आणि तो दर्गा तिथं बांधून त्या ठिकाणी त्या टेकडीवरती हक्क ते गाजवत आहेत. त्या टेकडीवरती फक्त एक मुरुगन देवाचं मंदिरच नाही, त्या ठिकाणी शिवमंदिर पण आहे. त्या ठिकाणी जैन गुफाही होत्या. या लोकांनी जैन गुफाला सुद्धा हिरवा रंग मारून ठेवलेला आहे. मग ती जैन गुफावरती यांचा हक्क सांगून झाला. पण आता जे काही हिंदूंचं देवस्थान आहे, टेकडी आहे पवित्र अशी, त्या टेकडीला पवित्र टेकडी मानतात बरं का. आणि त्या टेकडीवरतीच एक दर्गा बांधून त्या ठिकाणी कत्तल होते, कोंबडे बकरे त्या ठिकाणी मांस कापलं जातं, ते शिजवलं जातं सुद्धा आणि ते खातात त्या ठिकाणी टेकडीवर जाऊन. मग त्या काही दिवसापूर्वी तिथं बंदी होती आणि त्यावरती जो काही कोर्टाचा निर्णय होता तो निर्णय असा होता, जस्टिस स्वामीनाथन यांनी सांगितलं होतं की त्या पहाडीवरती सी I S F जवानाच्या सुरक्षेमध्ये दीप प्रज्वलन त्या ठिकाणी दिवा जाऊन लावायचा, दीप लावायचा आणि दीप लावलंही गेलं. मग या ठिकाणी ते मुरुगन पहाडीवरती दीप लावलं, त्या ठिकाणी मुस्लिमांच्या भावनेला ठेच बसली किंवा त्या ठिकाणी ते पहाडी ही वक्फची प्रॉपर्टी आहे ही असंही लोक बोलत आहेत. पण त्या ठिकाणी स्वामीनाथन नावाच्या न्यायाधीशाने जो काही हा निर्णय दिला, या निर्णयाच्या विरोधामध्ये छाती बडवू बडवू अरविंद सावंत यांनी सही केली आहे. पण तोच अरविंद सावंत, त्या अरविंद सावंताने काही दिवसापूर्वी वक्फ बिलाच्या वेळेस त्यांनी असेच नाटके केले होते. मग हे हिंदू द्वेष नेमकं या लोकांना कुठपर्यंत घेऊन जाईल आणि नेमकं बाळासाहेबांचं हे नाव लोक कसं घेऊ शकतील हाच मोठा या ठिकाणी प्रश्न पडला आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी जे शिवसेना आहे ते शिवसेना नाव ठेवणं मला तरी योग्य वाटत नाही. आतापर्यंत ठीक आहे, तुमचं राजकारण आहे, तुमचं पॉलिटिक्स आहे, तुमचे काही करावं, पण तुम्ही धर्माविषयी आपल्या देवी देवताविषयी तुम्ही अशा इथपर्यंत तुम्ही येऊन पोहोचलात. बघा, एक म्हणतात ना, एक मराठीमध्ये एक लोक म्हणतात की ज्यावेळेस एक नवीन मुस्लिम होतो त्यावेळेस ते कोणालाही आदाब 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 म्हणतो आणि तो दाखवायचा प्रयत्न करतो की आम्ही कसं कट्टर मुस्लिम आहोत. आता उद्धव ठाकरेचे जे काही हे मंडळी आहे हे दाखवायचा प्रयत्न करते, बघा आम्हाला किती मुसलमानाचा पुळका आहे, किती आम्ही मुसलमानांचे आहोत, हे दाखवायचा ते लोक प्रयत्न करत आहेत. म्हणून एका शिवसेना खासदाराचा खासदाराची सही त्यावर असते की ज्या न्यायाधीशानं दर्गा आणि मंदिर यावरती फैसला दिला त्या न्यायाधीशाला त्याच्यावरती महाभियोग लावा म्हणून ह्या लोकांनी तिथं याचिका दाखल केली. त्यामध्ये यांचंही नाव आहे, यांची पण सही आहे, तुम्ही साईडला पाहू शकता. मग आता हे अशा फोटो बघितल्या, हे असे यांची कर्तृत्व बघितली तर यांना कुठला सच्चा हिंदुस्थानी, एक सच्चा हिंदुत्ववादी म्हणा किंवा सच्चा शिवसैनिक मतदान करेल का? आता शिवसैनिक हा उबाठाचा का असेना, पण ज्यावेळेस त्यांना ह्या गोष्टी कळतील तेही त्यांना मतदान करतील का हो? म्हणजे तिथं मंदिर आहे, प्राचीन असं मंदिर आहे, प्राचीन शिव शिव मंदिर आहे, प्राचीन तिथं जैन गुफा आहेत, यावरती हे लोक आपला हक्क सांगत आहेत. मग तरीही आपण या ठिकाणी त्यांची बाजू घेऊन तिथं सही करतो की ह्याच न्यायाधीशाला तुम्ही बरखास्त करा. म्हणजे एवढ्या अशा बहुसंख्य हिंदू राष्ट्रामध्ये जर हिंदूंची अवस्था ही असेल आणि खास म्हणजे जे काही निर्लज्ज आपलेच लोक आहेत त्यांची चाटुगिरी इथपर्यंत येऊन पोहोचलेली असेल तर जे काही ज्या ठिकाणी अल्पसंख्याक हिंदू आहेत, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, या ठिकाणी नेमकी हिंदूंची अवस्था काय असणार आहे? मग मला फक्त या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगायचं मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगितलंय, भाजप म्हणा किंवा शिंदेची शिवसेना म्हणा, हे जे पक्ष आहेत, हे जे लोक आहेत, हे लोक काही करतील, काही करू द्या, देणं काय नाही, पण हे लोक धर्माविरोधामध्ये, धर्माच्या अगेन्स्ट, राष्ट्राच्या अगेन्स्ट हे काहीही बोलत नाहीत आणि ते कधी बोलणारे नाहीत. ही काळ्यावरची पांढरी रेघ. आमच्याकडे आत्मविश्वास आहे की हे लोक, हे पक्ष कधीच देशाच्या विरोधामध्ये, धर्माच्या विरोधामध्ये कधीच बोलणार नाहीत. ते नेहमी धर्माचा, देशाचा आदर हे करणारच, ते प्रथम देशाला, धर्माला मानणारच. मग ह्या अशा सगळ्या कर्तृत्वामध्ये उभाटानं परून परत दाखवून दिलं आहे की हिंदूंचे मतं आम्ही फाट्यावर मारतो किंवा हिंदूंना आम्ही फाट्यावरती मारतो. आम्हाला हिंदूंच्या मताची गरज नाही, आम्हाला देवदेवतांची गरज नाही, जशी राम मंदिराची यांना गरज नाही, कुंभमेळ्याची गरज नाही, त्यांना ह्या मुरुगन मंदिर तामिळनाडूचा हा तिकडचा विषय, मदुराईचा विषय आहे, त्यावरती हे लोक त्यांना सपोर्ट करतात. म्हणजे जर उद्या तर वक्फचं जर दावा मातोश्रीवरती केला, मग यांचे डोळे उघडणार आहेत का? असं अरे असे अनेक असे असंख्य प्रश्न आहेत, असे असंख्य काही मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावरती हे लोक नेहमी हिंदूंच्या विरोधामध्ये उभे असतात. ते कधीही छाती ठोकून हिंदूंच्या सोबत किंवा त्यांच्या पाठीमागे कधीच उभा राहत नाही. आणि आता हे परत याचा जो काही चेहरा आहे, याचा जो कलंकित चेहरा आहे, हा चेहरा लोकांसमोर येतोय. माध्यम कुठलंही असो, पण हेच गोष्ट समोर येते की आता हा पक्ष पूर्णपणे नमाजवादी बनला आहे. यू पीमध्ये समाजवादी आहे, महाराष्ट्रामध्ये नमाजवादी एक नवीन पक्ष तयार झाला आहे की काय? आणि जे काही त्यांचे काही प्रामाणिक सैनिक आहेत, हे प्रामाणिक सैनिक नेहमी हिंदू द्वेष आणि त्यांच्या विरोधामध्येच नेहमी बोलायला टपलेले आहेत, तेवढंही सत्यच आहेत. आणि आता हे अरविंद नावाचे सावंत जे आहेत, एवढं नाक उचलं उचलं बोलतात, एवढं बोंबलतात, पण त्यांनी जर सही केली, त्यांनी इमान विकलं आहे. एक हिंदू म्हणून त्यांनी स्वतःला हिंदू का म्हणावं? थोडेच चेहरा आपल्या आरशामध्ये बघून घ्या की आपण आपल्याला हिंदू का म्हणावं? बाबा या ठिकाणी असं झालं होतं आणि त्यामध्ये परत उबाठानं जी आपली काही नियत आहे, आपली काही जी लायकी आहे दाखवली आणि परत त्यांनी हिंदूंची बाजू न घेता त्यांनी बाजू घेतलेली आहे, ते म्हणजे दर्ग्याची. एवढंच त्रिकालबाधित सत्य आहे, हे तुम्हाला सांगायचं होतं. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, भर कळत असेल. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. रामकृष्ण हरी.